पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर शहरातून जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गालगत सह्याद्री हायस्कूलजवळ प्रकाश क्षत्रिय यांनी क्षत्रिय ट्रायसिकल्स या दुसऱ्या भव्य शाखेचं उद्घाटन केलंय. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रावसाहेब गुंजाळ, एस आर थोरात उद्योग समूहाचे अध्यक्ष आबासाहेब थोरात आणि चार्टर्ड अकाउंटंट बापूसाहेब टाक यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडलाय. यावेळी संगमनेरचे आमदार अमोल खताळ, भाजपाचे रवींद्र थोरात, माजी नगरसेवक सिद्धराम दिड्डी, सुनील दिवेकर, दिनेश फटांगरे, मुजीब शेख, रामनाथ भंडारी आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी या क्षत्रिय ट्रायसिकलला शुभेच्छा दिल्या. तर सर्वांचे आभार क्षत्रिय ट्रायसिकल दालनाचे संचालक प्रकाश क्षत्रिय यांनी मानले.
आज क्षत्रिय ट्रायसिकल या उपक्रमाची तिसरी शाखा आज कॉलेज रोडला सुरू होत आहे. दुकानाचे चालक प्रकाश भिक्षनचा क्षत्रिय आणि त्यांचे मेवणे श्याम, गजानन आणि अमोल या चौघांनी मिळून हा उपक्रम सुरू केला आहे आणि जवळजवळ एक दीड वर्षात ही तिसरी शाखा नाशिक पुणा हायवेवर आदरणीय राजाभाऊ भंडारी यांच्या सहकार्याने ते सुरू करत आहेत. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, छोट्या कुटुंबातला मनुष्य आज तीन दुकानांचा मालक होतोय आणि यशस्वीरित्या दोन दुकानं त्यांनी चालवले, एक मेन रोडला, एक अकोले बायपास रोडला आणि आज ही तिसरी शाखा नाशिक पुणा हायवेवर ते सुरू करत आहेत. मी साई सहस्रार्जुन पतसंस्थेच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
कष्टातून हे त्यांनी सगळं केलेलं आहे आणि निश्चितच एखाद्या माणसाला एखाद्याचा आदर्श घ्यावा लागतो किंवा आपल्याकडे काही नसताना आपण करू शकतो का, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे प्रकाश. आज प्रकाश आणि त्यांचे हे जे काही मेहुणे असतील त्यांनी अतिशय काबाड कष्टाने या सगळ्या म्हणजे दालनाचं म्हणजे या ठिकाणी यथोचित म्हणजे आज नाशिक पुणे हायवेवर दालन सुरू केलेलं आहे. आदरणीय भंडारे साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना जागा उपलब्ध करून दिली. निश्चितच त्यांचाही मी या म्हणजे वैयक्तिक माझ्या म्हणजे याच्यातून मी त्यांना आभार म्हणजे आभार व्यक्त करतो. व या ठिकाणी नव नवीन दालनास व येथून पुढेही जे काही दालन अजून भविष्यामध्ये त्यांची प्रकाशचे चालू होतील त्यांना यथोचित म्हणजे त्या ठिकाणी परमेश्वर प्रार्थना करतो त्यांची डझनभर तरी अजून संगमनेर सारख्या ठिकाणी किंवा पुणे असेल, नाशिक असेल, अशा म मेट्रोच्या ठिकाणी सुद्धा त्यांनी ते दालन चालू करावे.
भिकचंद काटवे यांचे चिरंजीव प्रकाश, त्यांचे मेहुणे यांनी ह्या व्यवसायात पदार्पण करताना त्यांच्या मोठ्या भावांचा आदर्श घेतला. त्यांचा आदर्श घेऊन त्यांनी आज जी प्रगती केलेली आहे ती एक वाखाणण्याजोगी आहे. या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्रात सगळीकडं आपल्या पद्धतीनं जे डीलरशिप सुद्धा दिलेले आहेत काही ठिकाणी, एक वेगळा, जसं आत्ता आबासाहेबांनी सांगितलं का प्रत्येक जिल्ह्यात डीलरशिप हो, दुकानं हो. माझं तर म्हणणं असं आहे का त्यांच्या तिथे ज्या शाखा असतील थोरात दुधाच्या, त्या त्या प्रत्येक शहरात त्यांच्या शाखा हो, अशा शुभेच्छा देतो. माझ्या परिवाराच्या वतीनं, महाराष्ट्र प्रांतिकच्या वतीनं आणि सोमवंशी सहस्र क्षत्रिय समाजाच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच प्रगती होत राहो. कसं शून्यातून विश्व निर्माण केलं ते आमच्या मुलांपासून शिकावं, कारण काही नसताना संस्था संस्थेच्या माध्यमातून कसं शून्यातून विश्व निर्माण करायचं ते काम आमच्या प्रकाशने केलेलं आहे. आमच्या साई सहस्रार्जुन सह सहकारी पतसंस्थेच्या सुद्धा त्याच्या मागं शुभेच्छा आहेत. बाबासाहेबांनी आता शुभेच्छा दिल्या, पण छोटे छोटे उद्योग करून एक वेगळ्या पद्धतीचा समाजात त्यांनी एक आदर्श घडवून दिला, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या धंद्यात प्रगती हो.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमचे मित्र प्रकाश क्षत्रिय यांनी त्यांच्या क्षत्रिय ट्रायक ट्रायकलस या दोन नंबर शाखेचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा नाशिक या हायवेवर श्री रामनाथ शेठ भंडारी, रवी भंडारी आणि राजाभाऊ भंडारी यांच्या जागेमध्ये त्यांनी भव्य असं सायकल, गाड्या, खेळणी, नवीन नवीन आयटम इथं ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. आता संगमनेरच्या ग्राहकांना इथून पुढे नाशिक पुण्याला जाण्याची गरज नाही. या संगमनेर शहरामध्ये लागल तशा गाड्या इथं क्षत्रिय ट्रायकल्समध्ये मिळतील अशी प्रकाशने व्यवस्था केलेली आहे. प्रकाशबरोबर त्यांचे मेहुणे श्यामजी असेल, गजानन असेल आणि अक्षय असेल, या तिघांचा त्याला इतका भरघोस पाठिंबा आहे, सपोर्ट आहे की त्यांच्या पाठिंब्यावर प्रकाशनी आणखीन ही ज्या शाखा आहेत त्या नुसत्या संगमनेरमध्ये नाही तर मेट्रो सिटीमध्ये पुणा, नाशिक, औरंगाबाद, नगर या ठिकाणी सुद्धा सुरू करावे अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
सर्व मान्यवर उपस्थित आभार मानतो.
प्रकाश क्षत्रिय यांची पहिली शाखा अकोले बायपासवर पेटीट विद्यालयाजवळ आहे आणि ही दुसरी शाखा सह्याद्री विद्यालयाजवळ सुरू केली आहे. यासाठी त्यांना त्यांचे मेहुणे श्याम दत्तात्रयसा क्षत्रिय, अक्षय दत्तात्रयसा क्षत्रिय आणि गजानन दत्तात्रयसा क्षत्रिय यांचं मोलाचं सहकार्य मिळालंय. या कार्यक्रमासाठी क्षत्रिय परिवार आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.